मातृशक्ति का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. मातृशक्ति का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. मुर्दाबाद, मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद.
ए आय सारख्या अत्यंत उत्कृष्ट ज्या टेक्नॉलॉजीचा उपयोग चांगल्या गोष्टींसाठी केला जाऊ शकते, या टेक्नॉलॉजीचा उपयोग अत्यंत हीन दृष्टीने, म्हणजे आईच्या विषयावरती एक व्हिडिओ बनवण्यासाठी काँग्रेस पार्टी आणि आर जे डीच्या लोकांनी केलेला आहे. ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. याचा आम्ही संपूर्ण महिला म्हणून निषेध करतो, कारण आई ही एक भावना आहे आणि प्र आपल्या अ, भारतीय संस्कृतीमध्ये आईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तिला देवत्व प्राप्त केलेलं आहे आईला, आणि म्हणून आम्ही या गोष्टीचा निषेध करतो. आर जे डीचा, काँग्रेसचा आम्ही निषेध करतो की इतक्या हीन दर्जाची बुद्धिमत्ता वापरली यांनी या कारणासाठी, हे अतिशय निंदनीय आहे.